कितीही काम आवरण्याचा प्रयत्न केला तरी दिवाळीचे काम आहे ना, दिवाळी येऊपर्यंत काही संपतच नाही. त्यातूनच आहे हे बघा, मी काही दिवसापूर्वी हे तोरण घेऊन आले होते आणि डेकोरेशनच्या नावावरती मी घरामध्ये काहीच केलेलं नव्हतं. फक्त फराळाचं चालू होतं, घरातली इकडची तिकडची कामं होती, या चक्करमध्ये मी डेकोरेशन केलेलंच नव्हतं. आणि हे जे तोरण वगैरे मी घेऊन आलेले होते ना, हे तसेच बॅगमध्ये पडून होते. मी चेकसुद्धा करून बघितले नव्हते ते व्यवस्थित आहे की नाही. तर म्हटलं नको, आज धनतेरस आहे तर आज आपण थोडंसं तरी काहीतरी दारांना सजवूयात, कारण की एंट्रन्सच अशी असते ज्यावरून आहे ना लक्ष्मी प्रवेश करते, म्हणून त्यासाठी मी असे छान छान असे तोरण घेऊन आलेले होते. पहिले माझ्याकडं एकही तोरण नव्हतं, पण आता आहे ना एक एक करता करता आहे ना तीन तोरण माझ्याकडे झाले. पहिलं तोरण मी यात्रेतनं आणलं होतं नवरात्रीच्या, आणि आता दोन जे तोरण आहेत ना ते मी आता लोकल मार्केटमधून घेऊन आलते. आता म्हणजे दिवाळीसाठी मी वेगळं तोरण ठेवले आणि आता धनतेरस आहे म्हणून त्यासाठी वेगळं तोरण लावले. तर धनतेरससाठी मी असं काहीतरी गोल्डन कलरचा हा जो तोरण आहे ना हा दारावरती लावलाय आणि याच्यामध्ये ना मला साईडला असे छोटे छोटे लटकन सुद्धा आहे दाराच्या साईडला असे हँग करण्यासाठी, म्हणून आज मी हा लावला. आणि दिवाळीच्या दिवशी मग मी तुम्हाला जो स्टार्टिंगला दाखवला ना पिंकवाला तो लावेल आणि त्याच्या साईडला आहे ना अशा त्या काय म्हणतात त्याला झेंडूच्या ज्या आर्टिफिशियल माळा असतात ना त्या लावेल. असं काहीतरी डेकोरेशन वगैरे करेल. तसं माझ्याकडे डेकोरेशनचं सामान काही एवढं जास्त नाही आहे, बघूयात. थोडंफार डेकोरेशन वगैरे करेल आणि त्यानंतर दुपारची कामं वगैरे आवरून घेईल. आणि आज आहे ना धनतेरस आहे, बऱ्याच दिवसापासून आहे ना मला सोन्याचं गंठण करायचं आहे आणि सोन्याचे भाव पण आहे ना खूप जास्त वाढत चाललेले आहे. आणि माझ्याकडे जे काही सोनं होतं ना ते शक्यतो आहे ना म्हणजे खूप घटमध्ये येईल अशा म्हणणं होतं, हॉलमार्कचं नव्हतं, तर त्याचा मला खूप जास्त लॉस झाला आहे. तर झालं असं की जितकं भरलं होतं त्यापेक्षा कमी ग्रामचं सोनं मला मिळालं. पण मी यावेळेस करतानाच आहे ना हॉलमार्कचं सोनं केलं, त्यामुळे मला नेक्स्ट टाईम आहे ना ते प्रॉफिटेबल पडेल. ठीक आहे, थोडासा लॉस झाला आहे मला, पण आता ठीक आहे, आता सहन करून घेऊया. तर दुपारी सगळं काम वगैरे आवरून घेतलं मी आणि त्यानंतर मी गेले होते सोन्याची शॉपिंग करण्यासाठी. जास्त काही नाही, बसेल तितकं बघूयात, जेवढं येईल तेवढं करूनच घेऊया. तसंही बऱ्याच दिवसापासून करायची इच्छा आहे, तर बघूयात आता शॉपमध्ये गेल्यानंतर काय भेटतं आणि काय नाही ते. तसं मी माझ्या आयुष्यामध्ये फर्स्ट टाईम स्वतःहून जाऊन आहे ना अशी सोन्याची खरेदी वगैरे करते. नाहीतर सोन्याची खरेदी करताना मी माझ्या आईला, सासूबाईंना, नाही तर मिस्टरांना असं कोणाला तरी घेऊन जात असते. तर हा पहिलाच असा अनुभव आहे ज्यामध्ये मी स्वतः एकटी जाते आणि सोनं खरेदी करते.
तर तिथं गेल्यानंतर इतकी खतरनाक गर्दी होती, खूप गर्दी होती. पण दोन तीन तास डोकं लावल्यानंतर मग मला एक छानसं असं एक सूट झालं, त्यानुसार मी घेऊन आले. आता काय होतं तुम्हाला सांगतेच घरी गेल्यावरती.
तर आत्ताच मी सोनाराकडून आले. मी सकाळी बारा वाजता गेलेले होते आणि आता संध्याकाळचे चार वाजलेले आहे. तब्बल चार तास मला सोनाराच्या दुकानामध्ये उभं राहावं लागलं, इतकी खतरनाक गर्दी होती. आणि इतक्या याच्यामध्ये पण मी काय बनवलं तर एवढं काही मोठी गोष्ट नाही आहे, खूप छोटीशी गोष्ट आहे, पण ती पण खूप मोठी झालेली आहे आजकाल, कारण की सोन्याचा भावच एवढे छान छान वाढत चाललेले आहे. तर आज मी ना एक मिनिट तुम्हाला दाखवते. तर हे छोटंसं असं हे करून आणलेलं आहे, तुम्हाला दिसतंय का नाही I don't know, पण हे पाच ग्रामचं आहे आणि हॉलमार्कचं आहे, त्यामुळं मग मला हे थोडं कॉस्टली पण गेलं. आणि महत्त्वाचं म्हणजे मला ट्रेडिशनल मंगळसूत्र खूप जास्त आवडतात आणि त्यामुळेच मी हा असा काहीतरी हे विचार केला होता, म्हणजे असा काही घेईल म्हणून. याच्या पळ्या नाही आहे, याच्या पळ्या मी कदाचित दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी, नाहीतर बघू नंतर कधी फ्युचरमध्ये घेता आलं तर. आता म्हणून मी हा साखळी याच्यामध्ये बसत होती, तर मी हे घेऊन आले. आणि शेवटी आज धनतेरस आहे म्हणून काही ना काहीतरी खरेदी करायचं होतं, तर मग स्वतःसाठी हे छोटंसं मंगळसूत्र घेतलं. तर मला खूप दिवसापासून इच्छा होती की असं काहीतरी माझ्याकडं असावं म्हणून, तर असो. आणि याच्या आधी माझ्याकडं हा असा मंगळसूत्र होता, अगदी ट्रेडिशनल आणि ऑथेंटिक टाईप होता. मला एवढा काही आवडत नाही आणि प्रत्येक कामामध्ये लुडबुड करत असतो हा, म्हणून हा मला एवढा काही आवडायचा नाही. त्यामुळे तुम्हाला खूप वेळेस दिसलंही असेल व्हिडिओमध्ये की मी बऱ्याचदा हे घालायचं टाळायचे. आणि फेक जे असायचे ना, तर ते घातले ना दोन तीन दिवसात तुटून जायचे, त्यामुळं मग ते फक्त वेस्ट ऑफ मनीच होतं. आणि हे हे खूप मोठं आहे, त्यामुळं कामात अडथळे आणायचा, त्यामुळं मग असं छोटंसं मला करायची खूप जास्त इच्छा होती. तर आज धनतेरसची मी करूनच घेतले. बाय the way तुम्हाला मी दाखवते जवळून सुद्धा डिझाईन.
तर जवळून बघितलं ना तर काही अशा प्रकारची ही शॉर्ट गंठन टाईप आहे, पण फक्त याला आहे ना पळ्या पाटल्याचे काय म्हणता तुम्ही पळ्या आहे ना त्या यामध्ये मी टाकलेल्या नाही, त्यानं मी नंतर टाकून घेईल. आता जेवढं होईल तेवढं मी करून घेतलंय. तर बघूयात आता फ्युचरमध्ये कधी मला बनवता येतं ते.
तिथं
अगदी छोट्या छोट्या साईजचे आहे ना, म्हणजे अगदी पाच ग्राममध्ये सुद्धा आहे ना फॅन्सी असे मंगळसूत्र होते, पण ते मला काही आवडत नाही म्हणून मी ते काही घेतले नाही. ट्रेडिशनलच ठीक वाटतं म्हणून तेच त्यामधूनच मी सिलेक्ट केलेलं होतं. त्यानंतर थोडीफार कामं आवरली आणि लगेच संध्याकाळ झालेली होती. फटाफट संध्याकाळी दिवे वगैरे लावून घेतले आणि पूर्ण घरांना या दिव्यांनी सजवून घेतलेलं होतं. जास्त नाही लावले कारण की ना प्रथम घरामध्ये असतो, त्यामुळं मी यावेळेस काही जास्त तेलाचे तुपाचे दिवे असे काही लावलेले नाही आहे. फक्त असे दुर्मिळ असे दिवे आहे, जे पण वॅक्सचे दिवे आहे, टी लाईट दिवे, ते मी स्पेसिफिक जसे दारासाठी असे काहीतरी मागवलेले आहे. आणि जर सपोज फर्निचरमध्ये जर डेकोर करायचे तर यासाठी मी ना जे इलेक्ट्रिक एल ई डी वाले जे काय म्हणतात त्यांना टी लाईट्स असतात ना, त्यांचा वापर केलेला आहे. तर असं काही मी यामध्ये खूप जास्त काही फॅन्सी नाही, पण थोडं थोडं काहीतरी इन्व्हेस्टमेंट के करून डेकोरेशन केलेलं आहे. तर त्यानंतर सगळं काही घर उजळून घेतल्यानंतर मी लगेचच इथे धनतेरसची पूजा करण्यासाठी सगळं साहित्य एकत्रित करत होते. आणि मी काही काम करत असेल आणि त्यामध्ये प्रथम लुडबुड करणार नाही असं कधी होणारच नाही. बराच वेळ त्याला लाडीगुडी लावून त्याला साईडला काढलं आणि मी इथं पूजेला बसले होते. आता पूजेचं मला एवढं काही माहीत नाही आहे. मी सगळं काही जे शिकले ना ते यूट्यूबवरून शिकले, नाही तर इकडं तिकडचं बघून शिकलेले आहे. त्यामुळे तुम्हाला खूप जास्त चुका दिसतील आणि मी एक काय म्हणतात त्याला शास्त्रशुद्ध पद्धतीनं मला जमतही नाही. अगदी फर्स्ट टाईम मी ही पूजा करत आहे स्वतःहून एवढं पद्धतशीर, त्यामुळं थोड्याशा चुका दिसतील, त्याकडे थोडंसं दुर्लक्ष करा. आणि खरंच खूप जास्त चुका झाल्या. मी ना कळशामध्ये ना म्हणजे कलश मी स्थापन करून झाला आणि त्यानंतर मला आठवलं की यामध्ये आपण पानं ठेवलीच नाही. म्हटलं बापरे, खूपच अवघड झालं. मग सासूबाईच म्हणाल्या की नको जाऊ दे आता, कलश नको हलवू, जसं आहे तसं ठीक आहे. मग ठीक आहे म्हटलं. आणि त्यानंतर मग मी रेस्ट ऑफ the जी पूजा होती ना ती कंप्लीट वगैरे करून घेतली. तसंही आज धनतेरस असतं. खूप जणांना असं वाटतं धनतेरस म्हणजे फक्त धनाची पूजा करतात. मलाही आजपर्यंत तेच वाटायचं, पण सगळ्यात मोठा क्रेडिट आहे ना मी सोशल मीडियाला देऊ इच्छिते. तर मी खूप जास्त रिसर्च आणि सर्च करून घेतल्यानंतर मी तुमच्या तुम्हाला सुद्धा शेअर करते की धनतेरस फक्त धनाची पूजा नसते. धन म्हणजे जे काही आपल्या घरामध्ये कडधान्य वगैरे असतात त्यांची पूजा असते. आणि तुम्हाला खरं सांगते, मी इथून मागची जी काही शॉर्टकट माझी जी धनतेरस होती ना त्यामध्ये मी सोनं आणि पैसे पूजायचे. लिटरली मला असं वाटायचं धनतेरस म्हणजे धन पूजायचे दिवस आहे, पण अजिबात नाही. आज मला कळलं ते धन म्हणजे ते नाही, आपल्याला जे आपले म्हणजे कडधान्य वगैरे आहे, त्यानंतर आरोग्याचा हा दिवस असतो आणि तेच आपल्याला इथे पूजायचं असतं. तर मला आज ते कळालंय, म्हणून आज मी बऱ्यापैकी माझ्या प्रतीने जमेल तितपत मी चांगली अशी पूजा मांडून घेतली आणि करूनही घेतलेली आहे. तर अशी काहीतरी माझी पूजा दिसत होती. सोबतच मी असं ऐकलं होतं की जे धनत्रयोदशी असते त्या दिवशी दीपदान सुद्धा केलं जातं, यमदीप. तर ते सुद्धा मी इथं बनवून आणि दक्षिणेकडे दिशा करून म्हणजे दक्षिणेकडे याचं तोंड करून याला ठेवून दिलेलं आहे. तर हा मी साईजने थोडा मोठाच बनवून घेतलाय जेणेकरून हा रात्रभर चालेल. तर असं काही माझा आजचा पूजेचा लुक होता. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काही चुका असतील तर त्यासुद्धा नक्कीच कळवा. त्यानंतर पूजा वगैरे झाल्यानंतर मी लगेचच आहे ना इथं स्वयंपाकाला लागलेलो होते. आता घरामध्ये कितीही फराळाचं जरी असलं तरी सुद्धा स्वयंपाक हा टाळत नसतो, आपल्याला बनवावाच लागतो. कारण की खाऊन खाऊन किती आपण फराळाचं खाणार. म्हणून आज ना मी इथं अगदी सिंपल असं बेसिक स्वयंपाक इथं बनवत आहे. तर इथं मी मटकीची उसळ आणि चपात्या असंच काहीतरी प्लॅन होता आणि तेच इथं करते. आणि आता आहे ना मला सगळ्यात जास्त एक्साइटमेंट लागली ती म्हणजे दिवाळी गिफ्टची. आता मला तर नाही भेटत, कारण मी मी तर नाही जात कुठल्या जॉबवरती, तर माझ्या मिस्टरांना भेटतात, तर त्यांचे गिफ्ट्स जे असतात ना ते त्यांच्या रिलेटेड नसतात, ते माझ्या रिलेटेड असतात. म्हणजे असे काही घरगुती साहित्य वगैरे असतात. म्हणून मला ते गिफ्ट मिळाले ना त्यांना, तर ते घरी आल्यानंतर पहिले एक्सायटेड असते की मी कधी ओपन करून बघते आणि ते हमेशा माझ्यासाठी खुश करून देण्यासारखे असे काहीतरी गिफ्ट्स असतात. म्हणून मला आता सध्या खूप जास्त एक्साइटमेंट आहे की कधी आता यांना गिफ्ट येतील आणि मी कधी पटापट ओपन करून माझ्या मनाला खुश करेल. तर बघूयात आता आज नाही तर उद्यापर्यंत येतीलच, तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. चला तर मग आजचा हा धनतेरसचा व्लॉग मी इथंच संपवते. कसा वाटला आजचा व्लॉग मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हो, तुम्ही पण असं करता का मला नक्की सांगा बरं का. मिस्टरांचं गिफ्ट आलं की पहिले ओपन करून बघायचं की काय आहे आणि काय नाही, आणि जेही आहे त्यात आपण खुश होऊन जायचं. कारण की जर आपल्या म्हणजे किचनशी रिलेटेड असेल ना तर त्यामध्ये ना लेडीजला ना इतका खतरनाक आनंद होतो ना, खूपच जास्त. मी तुम्हाला उद्या परवा नक्की शेअर करेल बरं का. त्यामुळे स्टे ट्यून, पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग ब्लॉगसह. तोपर्यंत दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.